लाडक्या बहिणी अचानक सावत्र कशा झाल्या त्यांनी एकवीसशे रुपये कधी देणार त्यांची नावं का वगळताय एक लक्षात ठेवा सावत्र भावानो तुम्हाला काय बोलत आम्ही आमच्या लाडक्या बहिणींचे सक्के भाऊ म्हणून काम केलंय निर्णय घेतलेला आहे आणि योजनेचे कुठलेही निकष बदललेले नाहीत पहिली गोष्ट ही वस्तुस्थिती लक्षात घ्या ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना कधी अपात्र करण्याचं पाप आमचं सरकार करणार नाही आणि ही योजना कधी बंद होणार नाही एवढी आपण खात्री बाळगा योग्य ती आर्थिक तजवीज करून ही योजना राबवली जात आहे आता दीड हजाराची ओवाळणी एकवीसशे रुपये कधी आणि कशी करण्याची याची आखणी जी आहे आम्ही शिस्तबद्ध पद्धतीने करतोय आमचं हे सरकार प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही आहे हेही लक्षात ठेवा आम्ही जे बोललो ते बोललो आता आर्थिक तजवीज जी आहे तरतूद जी आहे काटकसर का करून जे काही करायचं आहे ते नक्की करू आणि या ठिकाणी याची देखील एक तजवीज करायला लागेल आणि शेवटी आपल्या सगळ्या योजना सुरू ठेवायच्या आहेत विकास प्रकल्प सुरू ठेवायचे आहेत कमिटेड जो खर्च आहे तो आपल्याला द्यायचा आहे हे सगळं जे करत असताना कर जे आम्ही बोललेलो आहे ते देखील आमच्या आमच्या त्याच्या योजनेमध्ये आहे आणि नक्की त्याचं देखील काम चालू आहे आणि त्यामुळे फेक नरेटिव्ह पसरवून काही केलं तरी सुद्धा आता लोकांना कारण लोकांना आम्ही डायरेक्ट खात्यामध्ये पैसे दिले डीबीटी सचिनजी आम्ही तुम्ही म्हणत होता मिळणार नाही आम्ही पैसे धडाधड टाकले खात्यामध्ये निवडणुकीमध्ये आचारसंहितेमध्ये तुम्ही आचारसंहितेमध्ये पण तुम्ही त्याच्यामध्ये बाऊ कराल ही योजना बंद केली निवडणूक आयोगाने केली असती समजा एक महिना परंतु तुम्ही म्हणाले असते योजना बंद झाली म्हणून आम्हाला माहित होतं म्हणून पुढच्या महिन्याचे पैसे पण आचारसंहितेचे आम्ही दिले त्याला देखील मनाचा मोठेपणा लागतो भाई